श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, छत्रपती शिवाजी रोड केंद्र, शाखा क्रमांक एक, दिंडोरी प्रणित, धुळे. या शिवाजी रोडची सुरुवात दिंडोरी नंतर महाराष्ट्रात पहिलं केंद्र असेल ते शिवाजी रोड. एकोणीसशे ऐंशी साली परमपूज्य ब्रह्मभूत मोरे दादा यांच्या आशीर्वादाने या केंद्राची स्थापना झाली आणि या केंद्राचे पहिले जे सेवेकरी होते ते बाजूच्याच फोटोमध्ये आहेत. आणि त्या त्या दिवसापासनं गेल्या चाळीस वर्षामध्ये या केंद्राची उत्तरोत्तर उत्तर प्रगती होत असून या केंद्रामध्ये अनेक सेवेकरी घडून गेलेले आहेत. त्यात सुरुवातीचे जे त्रेपन्न तरुण सेवेकरी होते ते त्रेपन्न सेवेकरी त्रेपन्न दिवसात त्रेपन्न गुरुचरित्र करून त्रेपन्नच्या त्रेपन्न सेवेकरी सर गव्हर्नमेंट सर्व्हिसला लागले असून या केंद्राची परंपरा आणि या केंद्रात आलेले अनुभव फार सेवेकऱ्यांना मोठ्या प्रमाणात येत असतात. या केंद्र पारायणाची सुरुवात सकाळी साडेआठ वाजता होणार असून अठ्ठावीस तारखेला मंडल स्थापना आणि मंडल स्थापना, अग्निस्थापना, स्थापित देवतांना हवन वगैरे होईल. दुसऱ्या दिवशी मनोबोध याग, तिसऱ्या दिवशी स्वामी याग, चौथ्या दिवशी गीताई याग, पाचव्या दिवशी चंडी याग, सहाव्या दिवशी मल्हारी याग आणि शेवटच्या दिवशी बलिपूर्ण आहुती. ही बली हे सगळे साती दिवसाचे याग हे सकाळी साडेआठ ते साडेदहाच्या दरम्यान होतील. त्यानंतर दिवसभरात सकाळी सात ते रात्री सात महिला महिला सेवेकरी या प्रहरे करतील. रात्री सात ते दिवसा सात पर्यंत पुरुष सेवेकरी प्रहऱ्यांचं सेवा देतील. या प्रहऱ्यांमध्ये दोन वीणा असतील, दोन स्वामीचरित्र आणि दोन माळा असतात. की अखंडित याचा अर्थ असा की त्याच्यात खंड पडायला नको म्हणून दोन दोन, म्हणजे एकाने एक वस्तू घेतली, माळ घेतली तर त्याच्यात खंड व्हायला नको म्हणून दुसरी चालू राहील, ती घेतल्यानंतरच दुसरा बदलला जाईल. असा अखंडित हा सप्ताह आठ दिवसाचा असतो. आणि शेवटच्या दिवशी सकाळी बली पूर्ण आहुती दिल्यानंतर सत्य दत्त पूजनाच्या अगोदर यज्ञाची आणि प्रहरींची सांगता होत असते. या याच्यामध्ये बऱ्याच सेवेकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात अनुभव येत असतात. कुणाचे लग्न झाले, कुणाचे शारीरिक व्याधी झाली, काहींचे दुभते जनावरांचे दूध उडून गेले होते ते दूध परत आलं, काहींच्या जनावरांच्या पोटात खिळे वगैरे गेले तर ते सुद्धा स्वप्नात येऊन त्यांच्या स्वप्नात येऊन कुठल्या जागेवर तो खिळा आहे काय ते ऑपरेशन करून त्या गायीचे, म्हशींचे, जनावरांचे ऑपरेशन होऊन ते सुद्धा व्यवस्थित अशा पद्धतीने जगू शकले आहेत आणि काम करत आहेत. अशा पद्धतीने हजारो लोकांचे अनुभूती असल्यामुळे या केंद्रात सेवेकऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर असते. विशेषतः व्यापारी भागात असल्यामुळे व्यापारी सगळे सण सायंकाळी आठ ते अकराच्या दरम्यान सेवा रुजू करण्यासाठी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात सेवा करत असतात. श्री स्वामी समर्थ.